नमस्कार सर्वांना, rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज माझी नणंद बनवते गावठी चिकन. गावठी चिकन आम्ही मोस्टली बनवत नाही, आम्ही बॉयलरच चिकन आणतो आणि बनवतो. पण खूप दिवसांनी ती आली होती आणि गावठी चिकन बनवायचं होतं, तर तिला म्हटलं तूच बनव. आणि ती छान बनवते, व्हेज नॉनव्हेज सगळंच छान बनवते ही माझी नणंद बघा. आणि ती सुंदर बनवते. तर तिने तेल गरम करायला ठेवलं टोपात, त्यानंतर त्यात टाकलं आहे कढीपत्ता, तेजपत्ता, तेजपत्तासुद्धा तोडून टाकलेत. आणि इथे वाटण वापरलं आहे. वाटणामध्ये ओलं खोबरं, कोथिंबीर, लसूण, अद्रक लसूणची पेस्ट आणि लसूणसुद्धा टाकलेला. आणि त्यानंतर हे सगळं ग्राइंड करून घेतलं, हे सगळं वाटून घेतलं त्यानंतर. आणि खोबरं वगैरे काही भाजलं नाही आहे, डायरेक्टली टाकलं आहे, कारण आम्ही वाटण नेहमी असंच बनवतो, फ्राय करत नाही मोस्टली जास्त. आणि ते गावठी चिकन आणलेलं होतं, ते स्वच्छ मी धुतलं आणि त्यानंतर ती बनवते आता. एकदम चांगलं चार पाच पाण्याने धुतलं, कारण गावठी चिकनला कसं जास्त हे असतं, बोन्स असतात. तर तसं आता मी त्या पद्धतीने आता हे स्वच्छ छान असं धुवून घेतलं. आणि त्यानंतर तिने वाटण टाकल्यानंतर इथे हळद वापरली, त्यानंतर चिकन मसाला टाकला आणि घरचा आपला मालवणी मसाला एक दीड चमचा टाकला, कारण गावरान पद्धतीचं झणझणीत बनवायचं होतं, त्यामुळे तिने एक दीड चमचा टाकला मसाला. आणि पुन्हा छान असं फ्राय करून घेतलं. खोबरं आता चा भाजलं न भाजल्यामुळे मसाला चांगला असा फ्राय करून घ्यायचा. तीन चार मिनटं तरी चांगलं भाजून चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेतला. आणि मिक्सरच्या भांड्यातच मसाला होता, तर पाणी टाकून ते थोडंसं पाणी टाकलं आणि ते मिक्स केलं आणि त्यात टाकून घेतलं. आणि पुन्हा चांगलं दोन तीन मिनटं हे मसाला चांगला तिने फ्राय केला, कारण आपण मसाला जर भाजला असेल तर जास्त फ्राय करायची गरज पडत नाही, पण डायरेक्टली जर आपण वाटतो तर आपल्याला थोडंसं तेलात फ्राय करायलाच लागतो, नाहीतर मग कच्चेपणा लागतो चिकनचं, चिकनच्या रशाला. आणि त्यानंतर हे चिकन टाकून घेतलं आणि पुन्हा छान असं मसाल्यामध्ये सगळं मिक्स करून घेतलं. आणि गावठी चिकनला कसं वेळ जास्त लागतो, बॉयलर चिकन तरी पाच मिनटात पटकन शिजून जातं, पण गावठी चिकनला थोडा वेळ जातो. इथे चवीनुसार ती मीठ टाकते, मीठ थोडं जास्त टाकते, कारण कसं आहे चिकन नॉनव्हेज आपण बनवतो तर चिकन मटनला तितकं मीठ लागलं पाहिजे.
एकदम पण फिकं लागलं नाही पाहिजे, म्हणून जरा नॉनव्हेजला आपण मिठाचा वापर थोडा जास्तच करतो. मीठ टाकल्यानंतर ती छान असं मिक्स करून घेते सगळं. आणि आता थंडच पाणी यूज केलेलं आहे. त्यानंतर टोपभर असं पाणी टाकलं आहे. हे शिजल्यानंतर यात गरम पाण्याचा सुद्धा वापर करणार आहे, कारण गावठी चिकनला शिजण्यासाठी वेळ जातो. वरतून काश्मीरी मिरची पावडर वापरली थोडासा कलर येण्यासाठी. आणि झाकण ठेवलं. आता दहा पंधरा मिनटं छान असं उकळून घ्यायचं, छान शिजून घ्यायचं आहे. दहा मिनटाने पाणी थोडंसं त्याच्यातलं रसा थोडासा आटून गेला की त्यानंतर उकळलेलं गरम पाणी त्यात टाकायचं. गरम पाण्याने ते पटकन शिजलं जातं. आणि अशा पद्धतीने मग तिने गरम पाणी साईडला टोपात केलेलंच होतं आणि पाणी टाकून घेतलं. छान असं चिकन आपलं उकळतंय अशा पद्धतीने. ऑलमोस्ट ते झालेलंच होतं, थोडासा वेळ होता अजून पाच मिनटं, पाच सात मिनटामध्ये ते तयार होणारच होतं. आणि हे छान असं उकळल्यानंतर आता मी झाकण ठेवलं होतं त्यावर पाच मिनटं पुन्हा एकदा. आणि त्यानंतर आता मी हे बघतीये, हा चिकनचा रस्सा आपला रेडी झालेला आहे अशा पद्धतीने. गावठी चिकन, जास्त करून लोकं गावठी चिकन आपण आणत नाही किंवा जास्त बनवत नाही, आपण कधी बॉयलरच आणतो. मी तर चिकन खात नाही, मला चिकन नाही आवडत, मटण पण नाही आवडत. पण जर बनवायची वेळ आली तर मी नवऱ्यालाही बनवून देते, सासूलाही बनवून देते, सगळ्यांना खाऊ घालते. पण माझं मन होत नाही खाण्याचं, मी नाही खात चिकन मटण. आणि अशा पद्धतीने वरतून मी कोथिंबीर टाकली, कारण ती बोलली आता बघ शिजलंय की नाही एकदा. आणि मग नंतर मी बघितलं, कोथिंबीर वगैरे टाकली आणि आपला हा चिकनचा रसा रेडी झाला. मी सर्व करून तुम्हाला मस्त असं आता दाखवते. तेलाचाही तिने कमी वापर करून मस्त असं गावठी चिकन गाव गावरान पद्धतीनेच तिने बनवलं आणि खूप टेस्टी ब होतं ते, खूप छान झालेलं होतं. जर आवडला असेल हा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. जर तुम्हाला अजून माझ्याकडून कोणती रेसिपी बघायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बाय सर्वांना.